आणि मग इथले नेते मंडळी वगैरे, आता jaykumar gore एवढे आमदार आहेत मोठे, ते कधी आले असतील की?
इथं नाहीत कधी आले, तिकडे स्टँडवर होती होती स्टँडवरच, इकडं नाही.
थांबा थांबा. इथं घरी भाऊ तोरसेकरांना कधी भेटायला आले?
नाही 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 कुणी आलं भेटायला.
बर.
आणि जरी एखाद्या वेळेस मी नसताना जरी आले असले तरी माहित नाही मला.
हा, ते तुम्हाला काय माहित नाही?
पण माझ्या देखत कुणी आलेला नाही आमदार म्हणून इथं घरात.
अच्छा.
गेल्यापासून मी तर किती आशा करते एकदा तरी भाऊंचा फोन यावा मला म्हणून.
बर.
चांगलं होतं हो स्वभावाने, भारी होतं एकदम, म्हणजे त्यांचा स्वभावच लय भारी होता.
अच्छा. बर, तुम्ही त्यांना बोलवा कधीतरी पुरणपोळी खायला. <laughs> अच्छा.
<laughs> येतील की. ती काय नाही ते लावायची काय पण ती शेवग्याची झाडं काय भरपूर केलं होतं इथं, नाही पडायला त्या टँच्या शेती होती घेतलेली.
हम्म. हा. बर.
त्यांचा पत्रकार ते त्यांचं लिहिणं ती तीच चालाय त्यांच्यासारखं, कधीतरी आपलं बोलायचं कारणाशी.
पण तुम्हाला माहित होतं का हो, इतका मोठा माणूस तुमच्या घरात आहे हे तुम्हाला माहित होतं का हो?
नाही बा.
मग
नाही, सगळे बोलायचे की भाऊ मोठा येतं, भाऊ मोठा येतं, पण सध्या म्हणजे आम्ही काय म्हणणार, असू दे, आपल्याला काय घेणं आहे का, आपलेच चांगलं बोललं तर बस, आपल्याला एवढंच आहे.
हं. बर. हं. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी माण तालुक्यातील एका ठिकाणी आलोय, एका घरी आलेलो आहे. एक सामान्य म्हणजे तुम्ही जर पाठीमागं बघितलं तर हे अतिशय साधं असं घर आहे आणि ह्या घरी म्हणजे खरं तर हे आता रिनोव्हेशन केलेलं घर आहे, परंतु यापूर्वी ते घर अतिशय साधं होतं. तर अतिशय साधं असं हे घर होतं आणि या साध्या घरी पत्रकारितेतील म्हणजे ज्या क्षेत्रात मी काम करतो, पत्रकारिता क्षेत्रात मी काम करतो, या पत्रकारिता क्षेत्रातील अतिशय मोठी व्यक्ती राहायची. म्हणजे हे महिमानगड नावाचं हे गाव आहे, शिवाजी महाराजांचा किल्ला आहे. म्हणजे या बाजूला शिवाजी महाराजांचा किल्ला आहे महिमानगड, आणि या गावात एक पत्रकारितेतील महान अशी व्यक्ती राहायची, त्यांचं नाव भाऊ तोरसेकर. भाऊ तोरसेकर यूट्यूबमुळे फार प्रसिद्ध आहेत. त्या अगोदर ते अनेक चॅनलवर गेस्ट म्हणून जायचे, हे आत्ताच्या वाचकांना माहीत आहे. परंतु ते जुन्या पिढीतले पत्रकार आहेत, अतिशय अभ्यासू आणि सडेतोड बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनी मराठा या दैनिकापासून म्हणजे आचार्य अत्रेंचं जे मराठा दैनिक होतं त्या दैनिकामध्ये काम केलेलं होतं. म्हणजे इतका मोठा इतिहास त्यांच्या पत्रकारितेला आहे. आणि मी 1999च्या दरम्यान मुंबईत गेलो, त्यावेळी मुंबईत गेलो त्यावेळी भाऊ तोरसेकर यांचा पहारा नावाचा एक अंक प्रसिद्ध व्हायचा आणि तो पहारा अंक अतिशय जबरदस्त लिखाण, म्हणजे सामान्य माणसाला समजेल अशा पद्धतीचे भाऊ तोरसेकर लिखाण करायचे. त्यांचा तो अंक मी फार वाचलेला होता. आणि त्यानंतर ते वार्ताहर या दैनिकाचे अग्रलेख लिहायचे, पुण्यनगरीमध्ये ते अग्रलेख लिहित होते. जनशक्ती नावाचं, महाजनशक्ती नावाचं एक दैनिक होतं, तिथं त्यांनी संपादक म्हणूनही काम केलेलं होतं. त्यापूर्वी त्यांनी अनेक दैनिकामध्ये काम केलं होतं, सकाळसारख्या वृत्तपत्रातही त्यांनी काम केलेलं होतं. पत्रकारितेचा त्यांचा अतिशय दांडगा असा अनुभव आहे. आणि आता मला स्वतःलाच पत्रकारितेत 25 वर्ष झालेली आहेत, तर त्यांना मला वाटतं 50 वर्षापेक्षा जास्त काळ पत्रकारितेत झाला असावा, अगदी 60 वर्षही झाला असावा. आणि अनेक जण विशेषतः ज्या ह्या माण तालुक्यातले अतिशय काही दीडशाने मूर्ख अक्कलवंत जे आहेत ते माझ्या बोलण्यावर म्हणतात की तुम्ही असे कशी काय भाषा वापरू शकता, तशी कशी काय भाषा वापरू शकता. तर ह्या माण तालुक्यातील जे महान लोक आहेत त्यांनी कधीतरी भाऊ तोरसेकरांकडे यायला पाहिजे होतं, किंवा त्यांनी भाऊ तोरसेकरांनी जे लिखाण केलेलं आहे, विशेषतः पहारा त्यांचा अंक त्यांनी वाचावा, जरूर वाचावा. तर त्याच्यामध्ये मी ज्या झाल भाषेमध्ये बोलतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ते झाल भाषा वापरतात आणि पत्रकारांनी अशीच भाषा वापरली पाहिजे. त्याशिवाय शासन असेल, प्रशासन असेल, राजकीय नेते असतील, समाजातले जे महत्त्वाचे घटक आहेत त्यांचं पितळ उघडं पडत नाही. तर मी या विषयावर थोडंसं नंतर आणखीन बोलतो डिटेल्समध्ये. आता माझ्यासोबत एक आजी आहेत. तर हे आजींचं हे घर आहे आणि याच ठिकाणी भाऊ तोरसेकर राहत होते. भाऊ तोरसेकरांचं मूळ गाव माहीत नाही, परंतु भाऊ तोरसेकरांचा मनाचा मोठेपणा किंवा त्यांच्या कर्तृत्वाचा एक दुसरा मोठेपणा सांगण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. आणि इथल्याही काही अतिशहाण्या दीडशहाण्या लोकांना अक्कल शिकवण्यासाठी सुद्धा मी काही गोष्टी मला सांगायच्या आहेत म्हणूनही मी या ठिकाणी आलेलो आहे. तर त्या गोष्टी मी नंतर बोलतो. आता मी ह्या आजीबाईंशी गप्पा मारणार आहे. आजीबाई नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
कमल
हा, मोठ्यानं बोला की.
कमल शंकर कुंभार.
बर, तर हे आपलं महिमानगड गाव आहे का ना, हे तुमचं घर?
आहे. हो.
तर मग भाऊ तोरसेकर इथं राहायचे ना?
हो.
बर, कुठं राहायचे?
गावात खोली.
बर, किती वर्ष राहायचे?
5-6 वर्ष राहिलं असतं आमच्या खोलीत.
बर, 5-6 का जास्त?
5-6 6.
मला वाटतंय
नाही नाही, जास्त नाही, तेवढंच 5-6 वर्ष. आता जाऊनच 5-6 वर्ष झाली त्यांना.
5-6 वर्ष. बर, कसे माणूस होते?
चांगले होते.
अच्छा,
स्वभाव तर एकदम नंबर होते. कधी म्हणजे आमच्याशी त्यांचं एवढं हेच नव्हतं कॉन्टॅक्ट आपलं.
स्वभावाने हा,
त्यांचा पत्रकार ते त्यांचं लिहिणं ते तीच चालाय त्यांच्यासारखं. कधीतरी आपलं बोलायचं कारणाशी.
पण तुम्हाला माहित होतं का इतका मोठा माणूस तुमच्या घरात आहे, हे तुम्हाला माहित होतं का हो?
नाही नाही, सगळे बोलायचे की भाऊ मोठा येतं, भाऊ मोठा येतं.
मग ह
पण सध्या म्हणजे आम्ही काय म्हणणार, असू दे, आपल्याला काय घेणं आहे का?
बर.
आपलेच चांगलं बोललं तर बस, आपल्याला एवढंच आहे.
ह बर.
आपलेच त्यांच्या तर काय त्यांची मंडळी बिंडळी असतात, आपण जास्त गप्पा मारले त्यांना.
बर.
एकटं असल्यामुळं आपण थोडंसं असं राहायचं.
ह बर.
एवढं म्हणजे जास्त संबंध नव्हता आम्ही ठेवत.
ह पण ते मोठ्या माणसाचा कधी तुम्हाला त्रास वगैरे काय?
काही काही नाही त्यांनी विचार कधीच नाही.
ह ह
फक्त मग ती काय पाण्याचा हांडा उमऱ्याच्या आत द्यायचा, प्यायचा.
ह
बाकी लागणार ते आपलं ती नेणार आंघोळीला, याला खर्चाला.
बर. बर.
नाही त्यांची ती बाय होती धुण्या भांड्याला, ती सगळं करणार.
ह
आम्ही काही सुद्धा आम्ही त्यांचं करत नव्हतो.
ते बर. भाऊंची मी मुलाखत घेतली होती, त्यांच्या घरी गेलो होतो मी एक वर्षभरापूर्वी.
हम्म.
त्यावेळी ते बोलले होते की एक महिला, एक भगिनी त्यांना जेवण आणून द्यायची आणि ते पोळ्याचं आपल्या आपल्या ह्या भागात पुरणपोळ्याचं कालवण असतं.
हं. गावात आहे, गावात. असे केलं तर आम्ही देणार त्यांना जेवण.
ते सेक त्यांना फार आवडलेली होती.
हा, पुरणपोळी केली का नाही आम्ही की देणार आम्ही त्यांना शेक. तसं कधी नाही सणाला आम्ही त्यांना बाहेर मध्ये कधी जाऊन देत, आम्हीच जेवण द्यायचो.
बर.
सणाला फक्त किंवा कधी काय ते आणलं दुसरं काही तरी पोर आमची द्यायची त्यांना.
हां. हं. बर.
भाजी का होईना पण नेऊन देणार.
बर. तुम्ही मगाशी काहीतरी सांगितलं की ते भाडं म्हणजे तुम्ही जे मागितलं होतं त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त दिलं होतं.
हो, जास्ती दिलं 500, म्हणजे आम्ही 400 सांगितलं होतं, त्यांनी 500 दिलं.
महिन्याला ₹500 द्यायचे. बर.
त्याच्यावर वाढलं बी नाही आणि मग ते गेलं पण.
हां. अच्छा.
त्याच्यावर काय सुद्धा नाही.
पण तुम्हाला असा अभिमान वाटत असेल की एक
लय अभिमान त्यांचा. आम्ही आता कुठं नाही गेल्यापासून गाठ नाही काय नाही त्यांची, कधी आम्हाला फोन नाही करत नाही तर काय नाही.
हं. बर.
आणि अभिमान वाटणारच की माणसाचा त्यावर.
टीव्हीवर दिसत असतील.
<laughs> इकडं टीव्ही नाही आमच्यात ना, दिसलाच ना आमच्या टीव्हीला.
बर. बर. मग बर, मग इथं आले की ते किती दिवस असे राहायचे?
टीव्ही आमची तर. इथं आले की महिना 2 महिना काय त्यांचं काम असेल तर तो राहणार, परत महिनाभर काय 2 महिने तिकडं जाणार, परत इकडे येणार.
बर. हं.
इथं शेती केली होती ते तिकडं काय बघणार रानातलं जाऊन.
बर.
असं त्यांचा व्यवसाय होता, बाकी काय दुसरं नाही.
बर. मग त्यांना इतक्या मोठ्या माणसाला भेटायला माणसं भरपूर येत असतील की इथं?
येत होती की गावाची आपले, त्यांची काय कोण येणार ते आपल्या ओळखीची नसायची.
बर.
मग त्यांचे उशीर त्यांची मुलाखत चालणार, आम्ही काय तसलं मग त्यांचे ते आपलं चहा पाणी म्हणलं तर बाहेरनं मागवणार, आम्हाला कधी त्रास दिलेला नाही.
हं. बर.
आली मग 10-15 म्हणलं तरी येणार, कारण खुर्च्या बिडच्या सगळं होतं त्यांच्याकडं.
हं. बर.
ते आम्हाला नाही कधी त्रास दिला त्यांनी.
बर.
कळलं ना?
बर. तर मग माणसं त्यांना भेटायला यायचे, तुमच्या काय ओळखी पाळखीचे नसायचे ते?
नसायची नसायची.
बर. पण हितली तरी ओळखीची, इथली मोठी मोठी
हितली चार आली तर आहे की ओळखीची. मग आता कोणी भेटली स्टँडवरचे ते एक गुजरातचा आहे, ते आता मग सांगितलं धडांबे बाबू म्हणून आहे, ते अनिल आहे, ही ओळखीची आमच्या, जास्त बाकी नाही ओळखी.
कोण कोण यायचं? बर. हां. ते यायचे त्यांच्याकडे आपलं.
ह्या येणार कधीतरी, त्यांचे काय कामं निघाली तर येणार.
बर. आणि बर.
ही 4-5 माणसं येत होती, जास्त काय गावातली भरपूर ओळखीची आहे ती, पण ती काय कोणी दिसली नाही.
हं.
ती 4-5 माणसं कधीतरी असणारी.
हं. हं.
वीरकुमार गांधी आहे ना ती, अनिल, हा अनिल धडांबे, ती बाबू धडांबे, ही बाबूसारखं असणार बाकीच्या परशी.
हं. ते वीरकुमार गांधी यायचे कधी? हां. बर. बर. ह्याच्या पलीकडे फार.
मग आता त्यांची पहिली येणारे लोक आपल्या ओळखीचेच नाही, ते आपण काय सांगायचं त्यांची नावं काय नाही, ते नाहीत ओळखीचे आमच्या, एवढीच तीनच पोरं
बर. अच्छा. बर. आणि मग इथले नेते मंडळी वगैरे, आता jaykumar gore एवढे आमदार आहेत मोठे, ते कधी आले असतील की?
हिथं नाहीत कधी आली, तिकडे स्टँडवर होती होती स्टँडवरच, इकडं नाही.
हां. थांबा थांबा. हां. इथं घरी भाऊ तोरशेकरांना कधी भेटायला आले?
नाही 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 कुणी आलं भेटायला.
बर.
आणि जरी एखाद्या वेळेस मी नसताना जरी आले असले तरी माहित नाही मला, पण माझ्या देखत कुणी आलेला नाही आमदार म्हणून इथं घरात.
हां. ते तुम्हाला काय माहित नाहीत? अच्छा. बाकी दुसरा कोणी नेता नाही आला कधी भेटायला?
नाही, कुणीच नाही आले. मग ती बिनओळखीची त्यांची कुठली कुठली येणार का नाही काय, त्यांची आता कशी नावं सांगणार, माहितच नाही.
बर. हां. म्हणजे आपल्या तालुक्यातलं कोणी नाही?
नाही तालुक्यातलं नाही.
बर.
अच्छा.
जिथं जे भाषण करायला जाणार आहे, कुठं काय करायचं जाणार, ते चार दोन येणार कधी कधीतरी.
बर.
पण आम्ही कधी त्यांच्या उमरेच्यात माणसं आल्यावर गेलोच नाही.
बर. त्यांनी
आणि त्यांचं काय चाललं हे पण ऐकलं नाही आम्ही कधी.
बर. ते काय आपलं म्हणजे लिखाण वगैरे करत बसायचे?
त्यांचं सारखं लिखाण चालणार, फोनवर बोलणं चालणार, दोनच कामं सारखी.
हां. हां. अच्छा.
रातच्या 11-11 वाजायच्या, दिवसभर टाइम असला तर दिवसभर बी चालायचं त्यांचं, असं चालायचं त्यांचं.
हं. हं. बर.
आम्हाला नाही त्यांनी कुठला त्रास दिला नाही कधी, काय नाही. गेल्यापासून मी तर किती आशा करते एकदा तरी भाऊंचा फोन यावा मला म्हणून.
बर.
चांगलं होतं हो स्वभावाने, भारी होतं एकदम, म्हणजे त्यांचा स्वभावच लय भारी होता.
अच्छा. बर. तुम्ही त्यांना बोलवा कधीतरी पुरणपोळी खायला. <laughs> अच्छा.
<laughs> येतील की.
त्यांनी शेतीमध्ये काहीतरी काम करत होते ना ते?
ते काय त्यांचं लावायची काय पुन्हा ती शेवग्याची झाडं काय भरपूर केलं होतं इथं, नाही पड्याला त्या त्यांच्या शेती होती घेतलेली.
हं. हां. बर. ते सुभेदारांच्या
हा सुभेदार, सुभेदार कमलाकर आहे काय कोण, हा मग त्यांच्या तिथली घेतली.
कमलागर सुभेदार. हा, ऐकून माहित आहे की. बाजूला जा.
खरेदी तर नसेल, अशीच आपली कमलाकरची दोघांची दुस्ती असल्यामुळं घेतलं होतं.
हां.
मग त्यात कुठं असं
नाही नाही, मी ऐकलं खरेदीच केली होती थोडीशी.
सरकारी आपले तरकारी ती असलं लावायचं.
भाजी वगैरे.
हा कोण त्या परत परवडत नाही त्यांना, परत माणसं लावून कोण बघाय नाही त्यांचं, कोण करणार आहे इमानानं.
हां. बर.
त्यामुळे ते परत मागणं म्हणून त्यांनी बंद करून टाकलं.
बर.
मग इथं त्यांचा आपला तीच व्यवसाय चालाय.
नाही, बंद त्यांनी काय झालं, ठीक आहे तुम्ही सांगा, मी नंतर सांगतो. हां.
मग ते बंदच केलं ना शेतीचं त्यांनी, काय झालं त्यांनाच माहित, आम्हाला काय म्हणतो काय.
बर.
आम्ही जास्त त्यांच्या काही ठेवतच नव्हतं आमचं. त्यांची बाहेरचे लोक येणार किंवा आम्ही जाऊन वासकोणी बोललोय असलं बी नाही, कधीच तसलं काय आमचं नसायचं.
बर. हां. हां. बर.
आमची पोरं आली तरी त्यांना कौतुक वाटायचं, मुली आली आमच्या कौतुकाने बोलायचं सगळ्याशी,
हं. हां. बर.
तसं भारीच काम.
अच्छा.
बाकी नाही मग त्यांचं आमचं काय एवढं आहे
बर. अच्छा, आता काय फार संपर्कही नाही का?
नाही.
बर. पण तुम्हाला आपलं अभिमान आहे.
त्यांचा अभिमान आहे आम्हाला.
बर. ठीक आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.